हॅलो हॅलो.
सोना,
हा कोण?
मी हर्षद बोलतोय.
हा बोल की.
ओळखलं का?
हा ओळखलं, पण हा नंबर तुझ्याकडं कसं काय आला?
काढला मी नंबर तुझा.
बोल, कसं काय फोन केला?
3 महिने होऊन गेले लग्न, मी नाही विसरू शकलो तुला. मला जीव बसलेला आहे तुझ्यावरती.
मग त्याचं काय आता?
मला भेटायला येतेस का? मला भेटू वाटलंय.
आता भेटू वाटून काय उपयोग आहे? लग्न कर म्हणलं तेव्हा नाही केलाच.
नाही विसरू शकत तुला. 3 महिने झालं, पण तुला माहिती आहे का माझी सिच्युएशन काय चालली इथं?
काय झालं?
काय अडचण काय तुला भेटायला? असू दे ना नवरा तुला, मला काय नाही अडचण.
तुला काहीतरी वाटतं का र? नवरा असताना तुला भेटाय यायचं?
नवऱ्याच्या आधी मी होतो एवढं लक्षात ठेव.
हा पण मी तुला सोडलं असतं तर ती वेगळी गोष्ट होती. तू मला सोडले ना, तुला मी लग्न कर.
मी सोडलंच नाही, मी नव्हतो तयार, माझी परिस्थिती नव्हती तशी, पण मला समजून घे ना तू आता.
काय समजून घेऊ तुला?
काय अरे रोज तुझे फोटो आपले व्हिडिओ आठवून मला कस तरी होते.
मग पाहू नको.
तू एवढं काटा येणार आहे का? मी तुला येऊ का भेटायला? तुम्हाला सांग, मी येतो तिथं.
नाही नाही यायचं तू इथं.
का काय अडचण तुला? काय अडचण आहे?
तुला समजत नाही का रे माझं लग्न झालंय? काय बोलतो तू? विचार करून तरी बोलतो का रे तू?
तुझं लग्न झालं पण एवढं प्रेम आहे का रे तुझं? माझ्यावर प्रेम होतं ना तुझं?
हा मग तुझ्यावरच होतं की.
आणि मग काय अडचण आहे? तुझ्या रेकॉर्डिंग सुद्धा ऐकत बसतो मी.
मग आता तुला विसरून जावं लागल मला.
मला तसलं काय सांगू नको, मला तू भेटायला ये. तू काही कारण काढ आणि गावात गावात नाही, गावात ये, मी येऊन तिथे भेटतो.
मला नाही यायचं.
आपण जाऊ कुठं तरी.
नाही जायचं कुठं.
हे बघ सोना, तुला यायचं नाही मला भेटायला एवढं सांग बरं.
आता तू एवढं बोलतोय तर भेटल बाबा.
भेटायला नाही यावंच लागन तुला. तुला सांगतो बघ, तुझ्यासाठी काय काय गिफ्ट केलं मी, किती तयारी केली काय सांगू.
ठीक आहे, येते.
हा
येते म्हणलं ना.
बर, कधी येते मला ती सांग.
आता ते कसं सांगणार मला आता, मी थोडी ना तिकडं.
तू ना माझं पोट दुखतंय म्हणून सांग आणि एसटीने ये बरं, कसा ये. हा
हा.
येशील ना?
हा येते.
परत तुला मी स्टँड वरती घ्यायला येतो, मग आपण जाऊ गाडीवर कुठेतरी.
हा पण एकदाच भेटायचं, ते काय आहे ते पहिलं बोलून घ्यायचं, बाकीचं काही नाही.
बरं बरं चालेल ना.
बोलत बसायचं 17 वेळा, पुन्हा फोन बिन करायचा नाही.
समोर आले बघू.
हॅलो,
कोण?
कोण काय? तू कोण बोलतोय?
मी हर्षद बोलतोय.
कोण आहे ह्यो?
मित्र आहे.
तुम्ही कोण बोलताय? अचानक कसं काय?
अचानक कसं काय नाही, नवरा बोलतोय तिचा मी.
हा मग मैत्रिणी फोन केलता मी, काय चाललंय काय नाही.
लग्न झालं तिचं, कायला मैत्रीण भित्रीण फोन करता रे?
मित्र मैत्रिणी असू शकतात की. मी फक्त म्हटलं आपण किती दिवस झाले भेटलेलो, आपण भेटलो नाही, एवढंच बोललो.
मग काय भेटायचं घरी इथं भेट, मी इथं.
बरं बरं ठीक.
ह्याच्यासाठी राहणार तिथे कामं करायचं
अहो रानक नाही, त्याच्यात नंबर माझा नव्हता, त्यांनी काय माहिती कुठून घेतलाय नंबर. तुम्ही बघा, शेव पण नाही तो नंबर.
तू. बरा आला मग तुला फोन,
काय माहिती त्याने नंबर कुठून घेतलाय. मित्र आहे माझा, बाकी काय नाही.
तूच दिला असशील.
मी कशाला देईल? तुम्ही बघा की त्यात पहिल्यांदा नंबर आलाय, त्यात डिटेल असतील की.
अरे पण तुला कळायला पाहिजे थोडंफार, सांगायचं त्याला लग्न झालंय माझं, मित्र बित्र लग्नानंतर असतात का?
अहो मी त्याला सांगत होते पण तो समजून घेईना, म्हणायला लागलं लय आठवण बिटवण यायला लागली, भेटून जा म्हणून याय बोलायला लागला.
बरं तुला फोन येतात असले?
अहो मला कशाचा, माझा मित्र आहे म्हणून त्यांनी फोन केला. तुम्ही पण काय हो मनावर धरताय?
नाही नाही मित्र आहे मग त्याला सांगायचं लग्न झालंय माझं आता.
मग सांगितलं की मग मित्राचा फोन आला मग काय झालं का रॉंग आहे तवा?
रॉंग येता बा. कॉलेजला तर कधी गेलेली दिसली नाही तू. शिक्षण किती झालं तुझं? 12वी.
हा
आणि बरं मित्र झाले लगेच.
मग का बारावीत का मित्र होत नसतात का?
आता त्याला म्हणावं एवढी आठवण येते, लग्न करून टाक ना.
हा मग त्याला म्हणलं की
काल दुसऱ्यांना फोन करीत बसतो.
तुम्ही काय वेगळं समजायला लागला का? नुसतं मित्र म्हणलं आहे ना, मित्र आहे फक्त, बाकी काय नाही.
हा वेगळं समजायला लागला का? रानात यायचं, काम करायची, हे बघायचं, तर ह्याच्यासाठी फोन लागतात का तुम्हाला? हे मागडे फोन काय करायचे रे घेऊन?
तुम्हाला काय वाटत असेल ना, डाऊट असेल तर स्वतःपाशी ठेवा, माझं काय तसलं नाही, तुम्ही समजताय तसं.
नाही, माझ्यापाशी ठेवून काय करू फोन हे? मला काय करायचं? तुला तुझ्यासाठी घेतलं का माझ्यासाठी?
माझ्यासाठी घेतलं मग डाऊट कशाला घेता तुम्ही? बघा की कोण आहे का आहे, किती फोन येतात बित्यात.
तेच करत बसू का आता मी?
मग
हेच काम आहे का मला? तुला कोणाचा फोन येतोय आणि कोणाचा नाही, किती बोलली आणि कुठं बोलली,
मग आता तुम्ही तसं बोलायला लागला की
तुलाच कळलं पाहिजे.
मला काय कळलं पाहिजे? मी बोलायला लागले का पोरांना बोलायला येते का मी इथं? तुम्हाला दिसले का 3 महिन्यात एकदा तरी?
काय करते काय कुणाला ठाऊक.
तुमच्या सोबतच असती मी.
एक काम कर आता, हे ठेव फोन नीट आणि नंबर नको देत जाऊ कोणाला पण.
कुणाला नंबर नाही दिला.
अरे काम करा जरा, नुसतं फोनवर नका बोलत बसू.
हा
याचा फोन आला आणि त्याचा फोन आला. आलो मी खाल्लं मोटर चालू करून.
बरं झालं केलं. ह्याला पण आजच फोन करायचा होता का, आणि माझ्या नवऱ्याला पण आता टपकायचं होतं.